इज्जत बढ़ रही है अपनी, लोग देख रहे हैं अपने को, भाई कोई तो ब्लॉगर है लग रहा है. बड़ा ब्लॉगर हुए नहीं अभी भी, लेकिन लोग देख रहे हैं. अ, उद्या तुम्हाला फेमस व्हायचंच आहे म्हणूनच नका करू, पण ते करा आणि त्याच्यासोबत Motovloging करा. थोड्या दिवसातच तुम्हाला इथे इन्स्टा थ्री सिक्स्टी दिसेल. तुमच्याबरोबर असं झालंय का की एखादी गोष्ट तुम्ही सुरू केली आहे आणि काही दिवसातच तुम्हाला माहीत पडतं की ती गोष्ट तुमचा मित्र पण करतोय तुम्हाला बघून? असं तुमच्याबरोबर झालंय का? आता रिसेंटलीच झालंय की मी Motovloging दोन हजार पंचवीसमध्ये सुरू केली आहे. ॲक्च्युली मला खूप पहिलीच करायला हवी होती, खूप उशीर झाला आहे. आणि त्याच्या अगोदर मी करायचो, पण मी यूट्यूबवर ते अपलोड नाही करायचो. मी आता सध्या रिसेंटली ते यूट्यूबवरती एक सिरियसनेस घेऊन ते अपलोड करायला लागलो. तर तुमच्याबरोबर असं झालं असेल की तुम्ही काही काम करायला घेतलं आणि तेच काम तुमचा मित्रही थोड्या दिवसांनी करायला लागतो. तर त्याला असं वाटतं की बाबा अरे तो करतोय तर मी तर करूच शकतो हे. त्याच्या अगोदर त्याला नसतं करायचं किंवा त्याला ती नसतं वाटत, पण त्याला असं वाटतं की अरे हा करू शकला तर मी तर करूच शकेन बाबा. पण मला त्याच्यामध्ये काही वाईट नाही वाटलं. आणि असं झालंच पाहिजे की बाबा रे कर, तुला करायचं आहे तर करच, माझ्यापेक्षा खूप चांगलं कर. कारण की मी कोणाला तरी बघून इन्स्पायर झालोय, तू जर मला बघून झाला असेल तर खूपच चांगलं आहे बाबा, कर, माझ्यापेक्षा खूप चांगलं कर. काही तुला हवं असेल तर मी जसा शिकतोय तसं तुला पण काही, मला काही गोष्टी माहीत असतील त्या तुला सांगीन. आणि <clears throat> शिकता शिकता जर तुलाही काही नवीन गोष्टी जर त्यातून तू शिकलास तर मलाही सांग आणि आपण दोघे मिळून पुढे व्हिडिओज बनवू, काही हरकत नाही. आणि जेव्हा तो एखादं काम तुमचं बघून करायला लागतो, मग तुम्हाला राग येतो, अरे माझं बघून का करतोय यार हा. पण मलाही वाटलं असतं मी दुसरं काही काम करत असतो तर राग आला असता मलाही, अरे माझं बघून हे हा पण करायला लागला. पण ह्या मोटो बाईक क्षेत्रामध्ये मला असं नाही वाटलं, मला उलट खूप आनंद झाला की मी जसा कोणाला बघून इन्स्पायर झालोय तसा भाऊ मलाही बघून इन्स्पायर झालाय, या तो अजून कुठल्या गोष्टीने इन्स्पायर झाला असेल, पण तो करायला लागला हे इम्पॉर्टंट आहे. जसा तो करायला लागला आहे तसे भावांना तुम्ही इन्स्पायर व्हा आणि Motovloging सुरू करा. काही जास्त खर्च नाही आहे, तुम्ही तुमचे रेग्युलर जेही काही काम करत असता ते करा आणि त्याच्यासोबत Motovloging करा.
उद्या तुम्हाला फेमस व्हायचंच आहे म्हणूनच नका करू, पण एक तुमची स्वतःची आठवण म्हणून करा की उद्या असं नाही वाटलं पाहिजे रिग्रेट की यार केलं पाहिजे होतं, आलं असतं आपल्याला, काही अवघड नव्हतं, पण मी केलं नाही. तर ह्याचा रिग्रेट न पुढे जाऊन न येता तुम्हाला जे आत्ता पॉसिबल आहे, तुमच्याकडे ज्या ज्या वस्तू आहेत, मिनिमम थोड्याफार छोट्या मोठ्या वस्तू तर घ्यावाच लागतात. पण जसं मी तर पहिलं अगोदर मोबाईलनी सुरू केलं, दोन हजार पंचवीसमध्ये सुद्धा मी हा action camera घेऊ शकलो असतो, पण तरीही मी माझा अगोदर सहा महिने मी मोबाईलवरती हे शूट केलं. हेल्मेट माउंट आणलेला मी, पण तो त्याला मी मोबाईल लावायचो आणि त्याने मी केलं. मग सहा महिन्यांनी मला वाटायला लागलं की नाही, मला आता मी थोडासा सिरियस झालो आहे, तर मला आता ॲक्शन कॅम हवा आहेच. त्यावेळी मी हा ऑर्डर केला. तर जरुरी नाही की गिअर्ससाठी खूपच पैसे तुम्हाला लावले पाहिजेत आणि खूपच तुम्ही पहिल्या दिवसापासूनच action camera आणि माउंट आणि हे सगळं हे ग्लव्ज विव्ज तुम्हाला पाहिजेतच, असं काही नाही आहे. हळूहळू तुम्ही घेत जा, तुमचा जसा जसा इंटरेस्ट वाढेल ते सगळं तुम्ही आपोआप घेत जाल. जसं जसा तुमचा इंटरेस्ट वाढत जाणार तसं तसं तुम्ही आपोआप सगळं घ्याल आणि तुम्हाला कधीच तुम्हाला माहीतसुद्धा पडणार नाही की हे सगळं तुम्ही घेऊन बसलाय. आता बघा, माझ्याकडे फक्त एक हा ॲक्शन फोर आहे डी जे आयचा, पण मला असं चांगला थोड्या दिवसातच तुम्हाला इथे इन्स्टा थ्री सिक्स्टी दिसेल. काही दिवसातच मी तुम्हाला इथे इन्स्टा थ्री सिक्स्टी लावून व्हिडिओ बनवताना दिसेल. जसं जसं मी इन्स्पायर होत जाईन आणि जसं जसं मी सिरियस होत जाईन तसं तसे मी वस्तू घेत जाईन, कारण की मलाही वाटेल किंवा मी सिरियसच नाही झालो आणि इन्स्टा थ्री सिक्स्टी घेतला आहे आणि गोप्रो घेतला आहे आणि गिअर्स घेतले आहेत आणि माहीत पडलं मी आज राईडला जातोय आणि दुसरी राईड दोन महिन्यांनी करतोय, तर त्यात मजा नाही आहे. अंधार बऱ्यापैकी झालेला आहे, पण आपला D J I action four जो आहे हा लो लाईटमध्ये पण खूपच सुंदर आणि अप्रतिम परफॉर्मन्स आपल्याला काढून देतो. तर त्याच्यामुळे आपल्याला लो लाईट झाल्यामुळे आपल्याला काही एवढं चिंता करायची गरज नाही आहे. लो लाईटमध्येही आपला कॅमेरा खूपच मस्त आहे. आता पनवेल सिटी सुरू होईल, त्याच्यामुळे आपण थोडंसं आता कॅमेरा मी ऑफ करतो आणि मी पुढे माझ्या डेस्टिनेशनवर पोहोचतो आणि मग परत तुम्हाला भेटतो. मध्ये थोडंसं मी चहा वगैरे प्याण्यासाठी थोडंसं थांबणार आहे, तर त्यावेळी तुम्हाला परत भेटतो आणि परत आपण थोडीशी चर्चा. इज्जत आहे भाई, इज्जत आहे, लोक नोटीस करतात, इज्जत है भाई, इज्जत बढ़ रही है अपनी, लोग देख रहे हैं अपने को, भाई कोई तो ब्लॉगर है लग रहा है, बड़ा ब्लॉगर हुए नहीं अभी भी, लेकिन लोग देख रहे हैं, अच्छी बात है भाई, देखो देखो.
देखोगे तो ही मैं बिकूंगा.